अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्यापासून प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा विराजमान होणार आहे. गणपती बाप्पा तुमच्या घरात येणार आहे. तुमच्या सगळ्यांचे दुःख संकट दूर करो हीच बाप्पांचरणी प्रार्थना. आता अर्थात गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहे. गणपती बाप्पांच्या प्रती सेवा तर झालीच पाहिजे, कारण बाप्पा घरात येणार अर्थात ते 10 दिवस, आता ह्या वर्षी तर 11 दिवस गणपती बाप्पा आहे, पण काहींच्या घरात 1.5 दिवसाचा असतो, काहींच्या घरात 5 दिवसाचा असतो, कोणाकडे 7 दिवसांचा असतो. प्रत्येकाच्या चालीरीती वेगवेगळ्या आहेत. आता बऱ्याच अशा कमेंट्स आल्या की ताई आम्ही पहिल्यांदा गणपती बाप्पा बसवत आहोत तर किती दिवसाचा बसवायचा? तुम्हाला सांगू का, आजकाल असं झालं आहे की 10-11 दिवस नवरा बायको वर्किंग असतात, तर 10-11 दिवस त्यांना तेवढी सेवा करायला जमत नाही की फक्त आणून ठेवायचा आणि मग विसर्जनाच्या वेळेस बाप्पांना निरोप द्यायचा, असं नाही आहे. 10 दिवस खरं तर त्यांना काही लागत नाही. सकाळ संध्याकाळ तुम्हाला त्यांची सेवा फक्त आरती करायची असते. जो काही घरात गोडाधोडाचा नैवेद्य तुम्ही वरण भात भाजी पोळी जे काही बनवता तो तुम्हाला बाप्पांना दाखवायचा असतो. बाकी खूप काही करायचं असं नाही. पण तरी पण काही काही जणांना या सगळ्या गोष्टी करायला जमत नाही. मग त्यांनी म्हणून मग ते काय करतात, कोणी 1.5 दिवस, कोणी 5 दिवस, कोणी 7 दिवस या पद्धतीने करतात. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही करू शकता. कारण एखाद्या पहिल्या वर्षी जर तुम्ही संकल्प केला की मी इतक्या इतक्या दिवसाचा गणपती बाप्पा बसवेल, तर ते तुम्हाला त्याच्यात सातत्य ठेवावं लागेल. म्हणून ते तुम्ही ठरवा की तुम्हाला किती दिवसाचा गणपती बसवायचा आहे. कारण देवाचं काही कार्य करताना ते तेवढं पाळणं तेवढंच महत्वाचं आहे. आता आपण सेवेकडे वळूया. या संपूर्ण एक दिवस म्हणजे 1.5 दिवस असो किंवा तुमचे 5 दिवस असो, 7 दिवस असो, या संपूर्ण कालावधीमध्ये तुम्हाला एक अतिशय उत्तम आणि खूप प्रभावी सेवा करायची आहे. ती काय ते तुम्हाला सांगते. आता ही जी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे ती अगदी कोणीही करू शकतो. अर्थात सुतक मासिक धर्म विटाळ असेल तर ते तुम्हाला करता येणार नाही. तुम्हाला काय करायचं आहे, रोज गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करतो आपण आणि त्याच्याबरोबर गणपती बाप्पांना रोज फुलांचा हार आपण गणपती बाप्पांना अर्पण करत असतो. आता मी तुम्हाला सांगणार आहे, रोज तुम्ही किती पण दिवस गणपती बसवत असाल तर तुम्हाला रोज गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायची आहे. आता ते दुर्वा कशी अर्पण करायची ते तुम्हाला सांगते. दुर्वा आपल्याला माहिती आहे की 3 काड्यांची मिळून एक दुर्वा होते. अशी तुम्हाला 21 दुर्वांची जोडी तयार करायची असते आणि त्याचा जो वरचा भाग असतो, दुर्वाचा शेंड्याचा भाग नाही, वरचा भाग, त्याला थोडीशी हळद लावायची. हळद म्हणजे हळदीमध्ये ते डीप करायचं. आता कोरड्या हळदमध्ये नाही, ओली हळद. ओली हळद म्हणजे काय, आपण जी हळदी कुंकवातली हळद असते त्याला थोडंसं पाणी, त्याच्यात थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि जो वरचा शेंडा आहे दुर्वाचा तर त्याच्यात तुम्हाला ती हळद मिक्स करायची आहे आणि ती हातात घ्यायची. फक्त आपल्याला दुर्वा अर्पण करायची नाही, ती हातात घ्यायची. 1 वेळा, 11 वेळा, 5 वेळा, 3 वेळा विषम संख्येत तुम्हाला तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. आता पहिल्या दिवशी अनुभव घेतलेला आहे म्हणून सांगते, पहिल्या दिवशी म्हणजे उद्या गणरायासमोर संकल्प करायचा की मी रोज इतके इतके गणपती अथर्व शीर्षमचे आवर्तन म्हणेल. आवर्तन म्हणणं म्हणजे काय? आता आपल्याकडे बघा, आपण जेव्हा श्री सुक्तमचं पठण करत असतो तर ते 16 पाठ किंवा स्वामी समर्थ महाराजांचे 11 पाठ, 21 पाठ. तर गणपती अथर्व शीर्षमचे आवर्तन असतात. एक आवर्तन म्हणजे काय? संपूर्ण एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणं. आता तुम्ही पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प करायचा, तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र, पहाट तुम्ही कधीही अखंडपणे ही सेवा करू शकता. अर्थात ती 12 ते 12:30च्या मध्ये सुद्धा ही सेवा तुम्ही करू शकता. तर तुम्ही आता पहिल्या दिवशी संकल्प करायचा. तर समजा मी करणार आहे तर मी संकल्प करेल की मी 11 दिवस गणपती बाप्पा तुमचे ना अथर्व शीर्षमचे आवर्तन पठण करेल. आता 11व्या दिवशी करायचं म्हणजे काय ते तुम्हाला सांगते. लक्षात घ्या, 10 वेळा आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि 11व्या वेळा तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. गणपती अथर्व शीर्षम संस्कृतमध्ये असतं, जरा वाचायला जड जात असेल तर तुम्हाला एक सांगते, युट्यूबला लावून द्या तुम्ही आणि मग तुम्ही ना पुस्तकावर जर तुमच्याकडे एखादं पुस्तक असेल तर त्याच्यावर म्हणजे तुम्हाला त्याच्या मागोमाग वाचायचं आहे, फक्त ओळीवर बोट ठेवायचं नाही. अथर्व शीर्षम जरी एखादा शब्द चुकला तरी काहीच घाबरू नका, देव काही तुम्हाला शिक्षा देणार नाही. आता ज्यांना अगदी अथर्व शीर्षम वाचणं शक्यच होत नाही त्यांनी काय करावं, तर त्यांनी गणपती स्तोत्रमचं पठण करावं 11 वेळा. पण एवढंच आहे की गणपती स्तोत्रमचं 11 वेळा, आता ज्यांना वाचता येतं त्यांना सांगते, तुम्ही 11 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार, त्याच्यानंतर 11 वेळा किंवा 1 वेळा गणपती स्तोत्रमचं पठण करू शकता. ज्यांना गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणं शक्य होत नाही त्यांनी 11 वेळा गणपती स्तोत्रमचं पठण करा, एक वेळा तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचं पठण करा. गणपती बाप्पांची सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे अथर्व शीर्षम, जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. आणि ती जी दुर्वा आहे ती तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. आता ती दुर्वा अर्पण करताना जी देठ आहे, जिथे आपण देठ म्हणजे काय, खालचा भाग, तर ते देठ हे गणपती बाप्पांकडे आलं पाहिजे आणि जो वरचा भाग आहे ज्याला आपण हळद लावली आहे तो आपल्याकडे आला पाहिजे. या पद्धतीने तुम्हाला रोज गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. ज्यांना कुठलीच सेवा करायला जमणार नाही त्यांनी अगदी ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः ह्या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. तुम्हाला जर अगदी नाहीच कुठली सेवा करायला जमलं तर. त्याच्याच बरोबर बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई आम्ही 120 दिवसाची जी सेवा आहे ती तुम्ही करू शकता का? हो, तर तुम्ही आता उद्याला तुम्हाला ती 120 दिवसाची जी सेवा आहे ती तुम्ही करू शकता. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. खूप प्रभावी आणि उत्तम अशी सेवा आहे. तुम्हाला याच्यातलं जे काही जमतं ते तुम्हाला या 11 दिवसात तुम्हाला करायचं आहे. गणपती बाप्पा आपल्या घरात आलेले गणपती बाप्पा आपल्या घरात येणार आहे, ते सगळ्यांचं दुःख सुख सगळं बघणार आहे. म्हणून ह्या 11 दिवसात आपल्याकडनं कधीही कोणाला वाईट बोलणं, कधीही कोणाचा अपमान, घरात कटकट, वादविवाद कधीही होणार नाही याची काळजी घेणे. अर्थात मांसाहार, मद्यपान, धूम्रपान हे बंदच असणार आहे. तेवढी काळजी तुम्हाला घ्यायची आहे, कारण गणपती बाप्पा हे पाहुणे आहे. ते 10-11 दिवस तुमचं सगळं दुःख सुख सगळं पाहणार आहे आणि नंतर ते जेव्हा जातील तेव्हा ते तुमचं फक्त दुःख घेऊन जाणार आहे आणि तुमच्यासाठी सुख सोडून जाणार आहे. म्हणून मनोभावे तुम्ही गणपती बाप्पांची आराधना उपासना करणार आहात. कितीही दिवसाचा तुमच्याकडे गणपती असो तेवढा दिवस दुर्वा अर्पण करायची आहे. नंतर पण तुम्ही सेवा करू शकता, तुमची इच्छा असेल तर, हरकत नाही. आता हे झालं. दुसरं सगळ्यात महत्वाचं, उद्या श्रीपाद श्रीवल्लभ जयंती आहे. श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्त महाराजांचा प्रथम अवतार आहे. चित्रा नक्षत्रावर श्रीपाद श्रीवल्लभ यांचं हे जन्म नक्षत्र आहे म्हणून, आणि हे महिन्यातून एकदाच येतं, म्हणून आपण चित्रा नक्षत्रावर जर औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घातल्या तर ते खूप मंगलदायी, फलदायी आणि खूप सुंदर सेवा तुम्हाला घडते. आता उद्या तुम्हाला काय सेवा करायची आहे ते सांगते. फक्त उद्याच्याच दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. मला माहिती आहे तुम्ही गावाला जाणार आहात, तुम्हाला तुमच्या घरात खूप खूप कामं असणार आहे, सगळ्यांच्याच घरात उद्या कामं असणार आहे, पण सेवा चुकवू नका. तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथातला 5वा अध्याय वाचायचा आहे. सकाळी, दुपारी फक्त 12 ते 12:30 मध्ये वाचायचं नाहीये. दुपारी 4च्या आत तुम्हाला आपल्या गुरुचरित्र ग्रंथातला 5वा अध्याय वाचायचा आहे. ज्यांच्याकडे गुरुचरित्र ग्रंथ नाहीये त्यांनी अगदी गुगलवरनं PDF download करून किंवा गुगलवरनं सर्च करून तुम्ही वाचू शकता. ज्यांना वाचणं शक्य होत नाही त्यांनी काय करावं तर त्यांनी श्रवण करावं. ज्यांना मासिक धर्म विटाळ सुतक काही दुःख असेल तर ते श्रवण करू शकता. आता श्रीपाद श्रीवल्लभ यांचं जन्मस्थळ आहे पिठापुरम, म्हणजे त्यांची जन्मभूमी आहे पिठापुरम आणि त्यांची कर्मभूमी आहे कुरवपूर. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र इतकं सुंदर आहे. रोहिणी पाटील ताई, मला माहिती आहे तुम्ही नेहमी कमेंट करता. माझं ते पारायण चालू आहे सामूहिक, जेव्हा ते होईल नक्कीच याच्यावर व्हिडिओ येईल. आता श्रीपाद श्रीवल्लभ जयंती ह्या निमित्ताने औदुंबर वृक्षाला 108 प्रदक्षिणा मारायला चुकवू नका. दिवस सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र. जवळपास केंद्र असेल तर अर्थात केंद्रामध्ये तुम्हाला आपलं मंदिर, आपलं झाड आहेच औदुंबराचं, तिथे तुम्हाला 108 प्रदक्षिणा घालायचे. पाऊस असेल, प्रेग्नेंट आहे, कोणीही ही सेवा करू शकतो. अगदी गर्भवती महिला गणपती बाप्पाची पण सेवा करू शकता. कितवाही महिना असेल तर तुम्ही सेवा करू शकता. आणि औदुंबर वृक्षाला पण तुम्ही कितवा पण महिना असेल तुम्ही प्रदक्षिणा घालू शकता. नाही 108 जमलं, ज्यांचं सगळं चांगलं आहे त्यांनी औदुंबर वृक्षाला 108 प्रदक्षिणा घालावं. तुम्ही जर केंद्रात जात असेल तर तुम्हाला माहिती आहे की चित्रा नक्षत्राला औदुंबर वृक्षाला बायका प्रदक्षिणा घालता आणि मनातल्या इच्छा पूर्ण होतातच. तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता, नाहीतर 11 तरी घाला, 21 तरी घाला, पण 108 घातला तर खूप चांगला फायदा तुम्हाला मिळेल आणि चांगलं फळ तुम्हाला मिळेल.
दुसरं की जसं मी तुम्हाला सांगितलं की सिद्धमंगल स्तोत्रम, सिद्धमंगल स्तोत्रम तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल की सिद्धमंगल पादुका पूजन खूप उच्च कोटीची सेवा आहे. बऱ्याच स्वामी भक्तांनी ती केली आहे आणि नक्कीच योगायोग असावा, प्रत्येकाच्या नशिबात ती सेवा असते, ती प्रत्येकाला मिळते असं नाही. पण हो, तुम्ही सिद्धमंगल पादुका पूजन जर तुम्हाला योगायोग आला तर आवर्जून करावं. त्याच्याच बरोबर उद्या तुम्हाला सिद्धमंगल स्तोत्रमचं पठण करायचं आहे. सिद्धमंगल स्तोत्रम तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये नक्कीच समाविष्ट करून घ्या. सिद्धमंगल स्तोत्रम आयुष्यात सगळं काही चांगलं घडावं, मंगलदायी घडावं म्हणून सिद्धमंगल स्तोत्रमचं पठण केलं जातं. अतिशय तुम्ही दुःखात आहात, संकटात आहात, नित्यसेवेमध्ये घोर कष्ट उद्धारण स्तोत्रम आणि सिद्धमंगल स्तोत्रम एकदा तरी पठण करावं. तुम्ही अनुभव घेऊन बघा. इतका वेळ नाहीये, तुम्ही चालताना फिरताना अगदी तुम्ही ट्रॅव्हलमध्ये सुद्धा सिद्धमंगल स्तोत्रम पठण करू शकता, हरकत नाही. आपण संसारिक माणूस आहोत, एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करणं शक्य होत नाही, तुम्ही श्रवण केलं तरी चालेल. सिद्धमंगल स्तोत्रमध्ये श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या संपूर्ण कुटुंबाचा त्याच्यात त्यांना उल्लेख केलेला आहे. त्यांची आई, वडील, आत्या, बहीण, भाऊ या सगळ्यांचा उल्लेख केला आहे. म्हणून सिद्धमंगल स्तोत्रम खूप सुंदर आणि फलदायी आहे. त्याच्याबरोबर श्रीपाद राजम शरण प्रपद्ये ह्या मंत्राचा पण तुम्ही जप करावा. आणि ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. परत एकदा सांगते, ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. माझं काम आहे तुम्हाला सेवा सांगणं. याच्यातलं किती तुम्हाला जमणार आहे त्या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. जेवढी जमेल तेवढी आवर्जून करावी. नाहीतर तुम्ही घरातच असाल तर अर्थात गुरुचरित्र ग्रंथातला 5वा अध्याय वाचायला उद्या विसरू नका. उद्या जास्तीत जास्त सेवा मी तुम्हाला सांगितली आहे. मला एक सांगायचं आहे की मी तुम्हाला फक्त सेवा सांगू शकते, तुमचं कल्याण होईल असं मी ठरवणारी कोणी नाही आहे, की तुमचं वाईट होईल असं मी ठरवणारी कोणी नाही आहे. आपण सगळे स्वामी सेवेकरी आहोत. स्वामी सेवेत येणं खूप सोपं आहे, जाणं तर त्याहून सोपं आहे, पण त्या स्वामी सेवेत टिकवून राहणं सगळ्यात कठीण आहे. कारण जेव्हा तुम्ही एखादी सेवा करत असाल तेव्हा तुमच्या कमेंट्स की ताई महाराज माझ्याकडनं खूप सेवा करून घेता, पण माझ्या अडचणी काही कमी होत नाही, मला मार्ग काही मिळत नाही, तेव्हा ती वेळ परीक्षेची असते आणि महाराज आपल्या जवळच्या व्यक्तीचीच परीक्षा बघता आणि ते आपल्याला सक्षम बनवतात. म्हणून ती परीक्षेचा काळ जरी असेल तरी सेवा सोडू नका, विश्वास उडाला असं बोलू नका. कारण काय होतं ना, जेव्हा तुमचा विश्वास उडतो तेव्हा तुमच्याकडनं ती स्वामी सेवा तिथेच थांबते आणि मग तुम्हाला असं वाटतं की आम्ही अंधश्रद्धा पसरवतो. तर मला सांगायचं आहे की स्वामी सेवा सांगणं ही जर अंधश्रद्धा आहे तर आहे, मी काहीच करू शकत नाही. आणि असंच आहे ते. मला माहिती आहे की स्वामी सेवेत आला आणि वाया गेला असा कोणीच नाही आहे. आपण सगळे स्वामी सेवेकरी आहोत. आज ना उद्या प्रत्येकाचे दिवस बदलणार आहे. आणि देवाची कृपा होणं, महाराजांची कृपा होणं म्हणजे काय आहे की खूप करोडो रुपये पैसा, गाडी, बंगला याच्यापेक्षा पण महाराजांची खरी कृपा काय माहिती, तुम्ही कुठली सेवा करताय, ती सेवा केल्यावर तुम्हाला मिळणारी प्रसन्नता, तुमच्या घरात एक चांगलं वातावरण तयार होतं, घरात भांडण कटकट, एक सकारात्मकता ऊर्जा येते, ते खरी तुमची पुण्याई असते. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई नेमकी पुण्य म्हणजे काय, ते आपल्याला मिळालंय ते कसं समजावं? तर हे असं समजावं की कुठलीही सेवा करून तुम्हाला आनंद मिळतोय, तुम्ही भले त्रासात आहात, तुम्हाला फायनान्शियल कुठलाही त्रास आहात, पण तुम्हाला आनंद मिळतोय, तुम्हाला छान वाटतंय सगळं करून, ही खरी स्वामी कृपा आहे आणि हे खरं त्या सेवेचं फळ आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.